नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा आपला व्हिडिओ अंड्यांविषयी आहे. तर मला एक कमेंट आलेली होती की अंड्यांविषयी जराशी माहिती द्या. तर नवीन असतील व्ह्युअर्स तर त्यांच्यासाठी अंड्यांची जराशी मी इथे माहिती घेऊन आलेली आहे. तर इथे जास्त प्रमाणातल्या कोंबड्या आहेत आणि अंडे जे आहेत तर हे भरपूर प्रमाणात निघतात. तुम्ही अंडे बघू शकता, हे आज आणि कालचे अंडे आहेत. तर हे वेगवेगळे ठेवलेले आहेत आणि मी अगोदरचे अंडे जे आहेत तर ते अगोदर सेल करत असते आणि आजचे जे अंडे असेल गिऱ्हाईक असेल तर ठीक आहे, नाहीतर मी ते उद्या सेल करत असते. तर आता अंड्याची क्वांटिटी वाढत चाललेली आहे. आता मला टेन्शन आलेलं आहे कारण माझी 50 अंड्यांची जी ऑर्डर आहे ती बुडालेली आहे आणि मी तिथे फोन उचलला नव्हता. समोरून मला तसं सांगण्यात आलं होतं की प्लीज तुम्ही 4 वाजता फोन उचला आणि आम्ही अंडे घ्यायला येणार आहे. तर अंशकडे मोबाईल असल्यामुळे त्यांनी ते फोन कट केले आणि तिथे माझा कॉल जो आहे तो मी तिथे घेतला नाही आहे. तर आता अंडे जे आहेत तर कशा पद्धतीने मी धुवून घेत असते तर तुम्ही बघितलेलेच आहे, अंडे व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे. तर अंडे खूप जास्त प्रमाणात खराब झालेले असतात, कारण काय आहे की पेरूचा बाग आहे आणि ड्रीप केलेला आहे. ड्रिपला जर पाणी चालू केलं तर सगळ्या बागामध्ये चिखल होतो आणि कोंबड्या ज्या आहेत तर चिखलात हिंडत असतात आणि अंडे जे आहेत तर हे अगदी चिखलात पण देतात, कुठे पण देतात. असं कॅरेटमध्ये अंडे आम्ही जे कॅरेट केलेलं आहे त्यामध्ये तर ते देताच, पण मग 4-5 अंडे जे आहेत तर त्या खालीच देत असतात जिथे बागामध्ये. तर आणि खूप आहेत क्वांटिटी कोंबड्यांची पण, तुम्ही बघितलेल्याच आहे कोंबड्या आपले खूप आहेत. तर त्यांचे जे पाय आहेत तर अंड्यांवरती खूप एकमेकांना खराब होतात आणि घाण पण खूप लागते. तर डेलीचे जे आहेत अंडे मला धुवून काढावे लागतात आणि सगळेच अंडे खराब असतात असं नाही आहे, पण मग एखादा डाग असतोच आणि तो धुवून काढावा लागतो. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, बेसिंगमध्येच मी असे अंडे धुवून ठेवत असते आणि शक्यतो सकाळी 10 वाजता जर मी अंडे घेऊन आले तर मी त्यावेळेस पण धुवून ठेवत असते, कारण कधी कधी 12ला पण गिऱ्हाईक येत असतं, तर धुवून ठेवलेले असले नंतर ते सुकून जातात आणि मग आपल्याला द्यायला बरे पडतात. आणि खूप जर खराब असले ना तर समोरच्याला पण खूप घाण वाटतं, ते अंडं खायचं असतं आणि ते खराब अंडं जे आहे तर बघूनच ते खायला नको वाटतं. तर त्यामुळे तर हे बघा माझ्याकडनं हे एक अंडं टिचलेलं आहे. अशा माझ्याकडनं चुका नेहमी होत असतात, 1-2 अंडे माझ्याकडनं पण फुटतात. तर आज मी सकाळी पोल्ट्रीमध्ये गेले होते आणि वरती जी कोंबडी आहे तर ते एका सेटच्या तिथे जागा आहे कॉर्नरला, तिथे रोज 2 कोंबड्या 2 अंडे देत असतात आणि एक अंडं जे आहे तर ते कोंबडीकडनं खाली पडलं आणि फुटून गेलं आणि दुसरं जे आहे ते देखील पडलं, पण ते जास्त फुटलं नाही आहे, पण मग ते पण थोड्या प्रमाणात फुटलेलंच होतं. तर असे फुटलेले जे अंडे आहेत ते सगळे जे आहेत तर आम्ही एका साईडने ठेवत असते आणि मग आम्ही त्याच्या पोळ्या बनवत असतो अंड्यांच्या. तर अशा पद्धतीने आज अंडे खूप जास्त प्रमाणात फुटलेले आहेत, 5-6 अंडे आहेत आणि पोळ्या ज्या आहेत सगळ्या बनवायच्या आहे. आणि सकाळीच इथे मी 7 अंडे उकडले होते मुलांसाठी की आज संडे आहे आणि तुम्ही भरपूर अंडे खा. तर आर्यनसाठी मी स्पेशल इथे अंडे उकडत असते, आर्यन खूप आवडीने खातो अंडे. आता ही पहिली जी टोकर आहे तर ही पहिलं मी सगळं बेसिंगमध्ये पाणी घेत असते आणि मग मी अंडे धुवून काढत असते. तर अशा पद्धतीने पाणी जे आहे ट्रेमध्ये ठेवल्यानंतर बऱ्यापैकी निथळून जाणार आहे.
तर अंड्याची जी सेलिंग आहे तर ते मी कशी करते, तर त्या ताईंची कमेंट होती तर त्यांना मी ते सांगणार आहे. अंड्यांचं प्रमाण जसं माझं वाढणार आहे तसं तसं मी अंड्यांचं जे प्राईज आहे ते कमी करणार आहे. आणि आता उन्हाळा चालू झालेलाच आहे, जरासं वातावरण उन्हाळ्याचं तुम्हाला जाणवत असेलच. तर आता अंड्याची प्राईस जी आहे तर 1 रुपयाने इथे कमी करण्यात येणार आहे. तर मग अंड्यांची क्वांटिटी आणि अंडे सेलिंग पण झाले पाहिजे. उन्हाळ्यामध्ये प्रमाण खूप जास्त प्रमाणात नाही आहे, पण मग कमी होतच. आणि गावरान अंडे जरी असले तरी त्याचे रेट पण आपल्याला कमी ठेवावे लागतील. तर हे सगळ्यांच्याच बाबतीत होणार आहे. आणि ऐन उन्हाळ्यामध्ये आता आमचे अंडे वाढणार आहे, कारण तलगी जे आहेत आता ते कोंबड्या देखील अंडे द्यायला लागलेले आहेत. आणि खूप छान जो बिझनेस आहे तो आता माझा सेटअप होणार आहे असं मला वाटतं आहे. कारण अंड्यांचे भाव जरी कमी झाले तरी आम्ही पुढे आमचा जो प्लॅन आहे तर तो वेगळा प्लॅन राहणार आहे. अंडे आम्ही खूप कमी रेटमध्ये सेलिंग करण्यापेक्षा आम्ही तेथे जे आहे तर घरीच कावेरी गावरानचे पिल्लं जे आहेत ते कसे काढायचे आहे, त्यासाठी मशीन कुठून आणायचं हे सगळं आमचं चालू आहे. तर तुम्ही बघू शकता अंडे किती खराब आहेत, अगदी एवढे घाण अंडे झालेले असतात ना तर ते धुतल्याशिवाय पर्याय नसतो. आणि इथे बागामध्ये जर नसतं आणि चिखल नसतं तर अंडे एवढे खराब झाले नसते, कारण कॅरेटमध्ये जे अंडे असतात ना तर ते अजिबात खराब झालेले नसतात. आणि खालच्या साईडने जे कॅरेट असतात ना तर तिथलेच अंडे हे माझे जास्त खराब झालेले असतात. तर इथे स्वच्छ धुवून इथे मी ट्रेमध्ये ठेवून देणार आहे. प्रत्येक अंडं जे आहे चांगलं चोळून घ्यायचं आहे पाण्याने म्हणजे. आणि काही काही अंडे तर इतके घाण वेगळेच म्हणजे अंगचेच घाण असतात की धुतल्यानंतर पण त्याचे डाग जे आहे ना ते ऑलरेडी ते अंडं दिल्यानंतर कोंबडी ते डाग असतात असे आपल्या चेहऱ्यावर वगैरे तिळाचे डाग कसे असतात त्याच पद्धतीने. तर इथे अंश जो आहे तो मला त्रास देत आहे. आणि इथे अंड्यांचं माझं काम चालू असतानाच त्याला खूप जास्त प्रमाणामध्ये इथे चहा पाहिजे असतो किंवा काही पण पाहिजे असतं आणि मग तो मला खूप जास्त प्रमाणात इथे रडरड आणि त्रास देतो. माझ्या कामाच्या टायमिंगलाच त्याचं रडगाणं चालू झाल्यानंतर मला पण खूप बोर होतं. आणि पण इथे त्याचे जे हट्ट आहेत ते मला पुरवावेच लागतात, कारण जे पाहिजे ते मला द्यावं लागतं, नाहीतर तो अजिबात शांत बसत नाही आहे. तर अशा पद्धतीने इथे मी दुसरा ट्रे ठेवणार आहे. ट्रे उलटे ठेवायचे आहेत, खालचा जर तुम्ही वेगळा ठेवला तर वरचा त्याच्या ऑपोजिट साईडने ठेवायचा आहे, म्हणजे काय होणार आहे की अंडे जे आहेत तर ते पडणार नाही आहे. तर ट्रे जरासे घाण झालेले आहेत कारण अंडे जास्त आहेत आणि तिथं मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर एक दिवस मला हे सगळे ट्रे धुवून घ्यावे लागणार आहे, कारण सध्या मी टोकरांमध्ये अंडे ठेवत होते आणि आता पुन्हा ट्रेमध्ये ठेवायला चालू करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता तर अंडे जे आहे ते सगळे धुवून काढावे लागतात. आणि अंशचं जे आहे रडगाणं खूप जास्त वाढलेलं आहे, तर त्याला शांत कसं करावं आणि तो शांत होतच नाही, त्याला जे पाहिजे आहे तर ते पाहिजेच असतं. तशा पद्धतीने आता रुसून बाहेर गेलेला आहे. आता त्याचा रुसवा फुगवा काढावा लागणार आहे, आपलं काम पण करायचं आहे. या अगोदर नुकतेच भांडे पण घासलेले आहे आणि संध्याकाळची झाडझूड केलेली आहे. तर आता अजून कोंबड्यांचं जे आहे तर मला पाणी साफ करायचं आहे, कारण कोंबड्यांचं जे पाणी संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही टाईम साफ करावं लागतं. तर हे काम मी करून घेणार आहे, कारण जे 50 अंड्यांचे गिऱ्हाईक आहे तर ते एखाद्या वेळी येऊ शकतं. तर स्वच्छ अंडे धुवून ठेवलेलेच बरे आहे. तर आमचे जे पाटील आहे अंश पाटील यांचा हट्ट आहे चहा पिण्याचा आणि त्याला पाहिजे आहे पलीकडच्या घरामध्ये जाऊन TV बघायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याचं रडणं चालू आहे. आता त्याला ते देखील द्यावं लागणार आहे आणि त्याला मोबाईल दिला तर तो लगेचच शांत होणार आहे. पण आता इथे माझं काम चालू आहे आणि त्याच पद्धतीने आधी मोबाईल आदितीकडे आहे, आदिती इथे शूटिंग करत आहे. तर तुम्ही बघू शकता हे आजचे फ्रेश अंडे आहेत आणि अंडे जे आहे तर ती तिथे माझा फोटो काढत होती. तर अशा पद्धतीने टुडेज एग हे आहेत आणि एक अंडा जे माझ्या हातातून निसटलेला आहे. आता तिने ते कॅच केलेलं आहे आणि व्यवस्थित ठेवलेलं आहे. तशा पद्धतीने अंड्यांचा ॲक्सिडेंट खूप जास्त प्रमाणात होत असतो आणि माझ्याकडनं आज 2 अंडे फुटलेले आहेत. शक्यतो एवढे माझ्याकडनं फुटत नाही आहे, पण मग कधी कधी तिथे पण फुटतात पोल्ट्रीमध्ये. आणि इथे माझ्याकडनं आता 2 अंडे टिचलेली आहेत, अगदी जरासा टिचलेले आहेत. पण आपण गिऱ्हाईकाला जर अंडे विकले आणि त्यांनी उकडायला जर ठेवले तर त्यांचे पैसे वायाला जातील, तर आम्ही ते अंडे घरीच ठेवत असतो. आणि खूप बारीक अंडे जे आहेत ते आम्ही घरी ठेवत असतो आणि खूप मोठे अंडे जरी असले ना तरी पण आम्ही घरीच ठेवत असतो, कारण जम्बो अंडं द्यायला परवडत नाही आहे. त्याच्यामध्ये 2 गिल निघतात आणि आपल्याला घरीच बरे असतात ते. तर अशा पद्धतीने मुलांचं देखील अंडे खाण्याचं प्रमाण आता खूपच कमी झालेलं आहे. घरी अंडे तयार झाल्यापासून मुलांचा अंड्यामधला इंटरेस्ट कमी झालेला आहे. आदिती तर अजिबातच बंद झालेली आहे, खातच नाही आहे. आणि आर्यन जर असं खूपच आपण त्याला फोर्स करायचं असतं तेव्हा आर्यन अंडं खाणार आहे. तर अशा पद्धतीने घरी जेव्हा असतं तेव्हा नसतं ना तेव्हा हे मुलं जे आहेत ना एक एका दिवसाने 10-10 12-12 अंड्यांची यांची डिमांड असायची आणि आता ती डिमांड जी आहे तर ती मला खूपच कमी झालेली दिसत आहे. तर असंच असतं, जेव्हा आपल्याकडे असतं ना तर तेव्हा आपल्याला त्याची किंमतच नसते. तर अशा पद्धतीनेच काहीतरी चालत असावं. पण असोत, आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं आहे. मुलांना जे खायला पाहिजेत आपण मी नव्याने काहीतरी बनवून देत असते. मुलांना नॉनव्हेजमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, चिकन टिक्कामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, तर ते देखील घरात बनत असतं. तसेच मुलांना फिश पण खूप आवडतात आणि हे सगळं माझ्या घरात होत असतं. आणि नुकतीच काल त्यांना खीरची फरमाईश होती ते त्यांच्या बाबांची, तर काल खीर देखील त्यांच्यासाठी बनवली होती. आणि आज संडे आहे तर नॉनव्हेजचा प्लॅन होता पण कॅन्सल झाला होता. इथे आज अंड्याच्या पोळ्या होणार आहे कारण अंड्याचे हे बरेचसे फुटलेले आहेत. आणि इथे आज संध्याकाळी होणार आहे फ्लावरची भाजी, कारण यांना यायला उशीर होणार आहे आणि मग नॉनव्हेजचं बनण्याचा प्लॅन आमचा कॅन्सल झालेला आहे. तर अशा पद्धतीने अंड्यांचा बिझनेस जर आता करायचं म्हटलं तर इथून पुढं अंड्यांचे रेट हे 9 रुपये ठरवण्यात येतील किंवा 8 रुपये पण ठरवण्यात येतील. आता हे अंड्यांवर डिपेंड आहे आणि कस्टमर वाईज देखील डिपेंड आहे. तर सकाळीच एक बाबा आले होते, त्यांच्या नातीची डिलिव्हरी झालेली होती आणि खूप कन्व्हिन्स, खूप रिक्वेस्ट केली त्यांनी.
की आम्हाला अंडं जे आहे ते तुम्ही 8 रुपयानेच लावा. आणि सायकलवर आलेले होते. मी काही न म्हणता एक 10 रुपयाला अंडा आहे असं म्हटलं आणि ते मला बोलले की नाही नाही 8 रुपयाला लावा, माझ्याकडे 100 रुपये आहेत. तर मग मला खूप कसं तरी वाटलं आणि मी लगेचच काही न बोलता त्यांना बॅगमध्ये भूस वगैरे टाकून 8 रुपयांनीच अंडं लावून दिलेलं होतं आणि प्लसवरती एक अंडं देखील एक्स्ट्रा दिलं. तर हे अंडं देखील माझ्याकडनं टिचलेलं आहे. तर हे दोन अंडे आहेत ते माझ्याकडनंच टिचलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी त्यांना 8 रुपयांनी एक अंडं लावून दिलं आणि वरती एक एक्स्ट्रा पण दिलं होतं, कारण मला त्यांचं खूप मला ना असं काय म्हणतात ना भावूक झालं होतं त्यांचं जे परिस्थिती जर असेल ना त्यांची खूप जास्त कमकुवत असेल एखाद्या वेळी, अशा वेळेस मी निर्णय घेत असते माझ्या पद्धतीने की एखादं आता गरीब म्हणजे की आपण पण खूप श्रीमंत नाही आम्ही, पण मग त्यांची जी परिस्थिती सायकलवर येणं आणि नातेबद्दल आत्मीयता आणि तुम्ही द्या, शिजर झालेला आहे असं तसं म्हणून आम्ही तुमच्या जवळचे आहोत असं बोलून बोलून त्यांनी एकदाच बोलले ना तर मी काही म्हटलेच नाही. मी लगेच त्यांना 3 अंडे म्हणजे 30 रुपयाचे अंडे एक्स्ट्रा देऊन टाकले आणि तर त्यांना खूप छान वाटलं आणि ते बाबा निघून गेले सायकलवरती. तर अशा पद्धतीने अंड्यांचं बिझनेसपेक्षा माणुसकीची नाते देखील आहे, तर ती थोडीफार प्रमाणात इथे जपायची आहे, जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणात, कारण आपण लगेच सगळं वाटून नाही देऊ शकत आहे, कारण आपल्याला थोडंफार ॲडजस्ट करावं लागणार आहे. समोरचा माणूस जर पैशावाला असलं ना तर आपण अजिबात तिथे कॉम्प्रोमाइज करायची नाही आहे, पण परिस्थिती बघून इथे आपण करू शकतो. आणि भविष्यामध्ये त्यांना मी आणखीन कमी रेटने पण अंडे देईल, कारण त्यांची परिस्थिती खरंच नाजूकच असावी. आणि हे आमचे म्हणजे जवळचे तर नाही पण मित्र पण होते बाबांचे. तर अशा पद्धतीने कस्टमर येत असतात आणि कस्टमर वाईज तुम्हाला इथे अशा पद्धतीने बिझनेस करावा लागतो. तर हा बिझनेस माझ्या माइंडसेटमध्ये झालेला आहे की परिस्थिती जरी म्हटलं तरी आपण आपलं अंड्याचे जे रेट आहे सगळ्यांनी एकच ठरवायचे आहे, पण एखादं खूपच नाजूक परिस्थितीतून आलेलं असलं आणि मागत असलं तर आपण खरंच देऊन टाकायचं आहे, हे माणुसकीच्या नात्याने द्यायचं आहे. पण ही माणुसकी आपण सगळीकडे नाही आहे, अगदी माणसं बघून वापरायची आहे, कारण असे पण खूप कस्टमर येतात की ते खूप श्रीमंत असतात, खूप जास्त पैशावाले आहेत ते, आणि ते देखील अशाच पद्धतीने मागत असतात. पण मग त्यांना मी इथे अजिबात रेट ठरवून देत नाही आहे की आपला जो फिक्स रेट आहे घ्यायचा असेल तर घ्या किंवा मग it's okay असं बोलायचं. आणि त्यांची गाडी वगैरे बघूनच आपल्याला त्यांचा अंदाज येतो की हे घेऊ शकतात म्हणून. आता तर कोंबडे वगैरेमध्ये म्हटलंसुद्धा त्यांचं बार्गेनिंग असतं. तर हे कस्टमर फिक्स झालेले आहेत, तर माहिती होऊन गेलेलं आहे की हे आहेत म्हणून पैशावाले, तरी देखील हे खूप कमी करतात. तर अशा पद्धतीने श्रीमंत लोकंसुद्धा खूप विचित्र पद्धतीने जे आहे तर आपल्याला प्राईजमध्ये कमी जास्त करत असतात. आणि आमच्याकडे तर मला ही डेलीची सवय झालेली आहे आणि बार्गेनिंग जे आहे तर हे डेलीच होत असतो माझ्याबरोबर. कोंबड्यांचं जरी म्हटलं तर मी 250 रुपये किलोनी कोंबडा म्हटले तरी मला तिथे खूप जास्त ऐकावं लागतं. नाही 200 नाही आहे, इकडे 140नी चालू आहे, इकडे 130नी चालू आहे, इकडे 180नी चालू आहे. असं करून करून मी जराशी बोर होते. कारण काय होतं की आपल्याला कस्टमर तर करायचंच असतं आणि कमी रेटमध्ये करायचं म्हटल्यानंतर नाही हा नाही हा करून शेवटपर्यंत मला ते फायनल करावं लागतं. आणि <clears throat> rate जे आहे तर ते देखील मला कधी कधी कमी करावे लागतात, कारण अचानक निर्णय जर म्हटलं नाहीच म्हटलं ना तर म्हणजे लगेच निर्णय नाही घेता येते. कारण एक दोन असे शेजारचे जरी असले त्यांनी 200 रुपये किलोने नेलेलं आहे आणि ते त्यांच्या शेजारचे एकमेकांना सांगत असतात. तर अशा पद्धतीने रेट जे आहे तर ते मला माझे रेटचा जो आहे कोलमडा होऊन जात असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे अंडे जे तिथे मी बेडखाली ठेवत आहे, म्हणजे मुलांकडनं धक्का वगैरे लागणार नाही आहे. तर ट्रेमधनं जरासं पाणी निघणार आहे तर मी इथे एक कापड टाकून देणार आहे. तर अशा पद्धतीने मी अंड्यांची साफसफाई करत असते. अंड्यांची कस्टमरांचं जी लिस्ट आहे ती खूप मोठी आहे, तर लवकरच मी कसे कसे कस्टमर येतात तर ते तुम्हाला नक्की सांगेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा नवीन एका व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.